संपत्तीची वाटणी. बाबांना जाऊन एक वर्ष झालं होतं, पण आईच्या डोळ्यातील पाणी काही थांबत नव्हतं. आईचा मला परवाच फोन आला आणि लागलीच मी तिच्याकडे जायला निघाली. आज मी आईला भेटण्यासाठी माहेरी आली, पण दारात उभे राहून जे काही बघितलं त्याचं मला जरा आश्चर्यच वाटलं. कारण माझे तीन भाऊ आणि त्यांच्या बायका आईसोबत जोरजोरात भांडत होते. कारण होतं ते आईची पेन्शन. आई वेळेवर जेवण करत नसल्यामुळे सतत आजारी पडायची, पण तिच्या आजारपणाचे कोणत्याही भावाला देणं घेणं नव्हतं. खरं म्हणजे बाबा गेल्यानंतर आईला धीर देऊन तिची काळजी घ्यायला हवी होती त्यांनी, पण तसे काही झाले नाही. बाबा गेल्याचं दुःख त्यांना नव्हतंच. तीनही मुलं आपल्या संसारात मजेत होती. त्यांना आई फक्त दरमहा मिळणाऱ्या पेन्शनपुरताच आठवायची. बाबा जिवंत असताना त्यांच्याकडे पैसे मागण्याची कोणाचीही हिंमत व्हायची नाही, पण आता घरात पेन्शनवरून वाद होऊ लागले होते. आज पण घरी मुलं आईला पेन्शनवरून बरंच काही बोलत होते. तुला म्हातारपणात एवढा पैसा कशाला हवा आहे, असा मोठा भाऊ म्हणत होता आणि बाकीचे दोघंही त्याला होला हो म्हणत होते. मी दारात येऊन थांबले आहे, पण कोणाचेही माझ्याकडे लक्षच गेले नाही. पण त्यांना समोर असं आईशी भांडत असताना पाहून मला खूप राग आला आणि मी म्हणाले, तुम्ही शांत राहाल का? पुरे झालं आता हे सगळं. मी असं बोलता सर्वजण माझ्याकडे पाहू लागले. मी धावतच आईकडे गेली आणि मला पाहताच आई रडायलाच लागली. मी आईला पाणी दिले आणि शांत हो म्हणून सांगितलं. तितक्यात मोठी भाऊजाई म्हणाली, फोन करून यायची पद्धत आहे की नाही तुमच्यामध्ये? मी तिच्याकडे पाहिलं व काहीच बोलले नाही आणि आईला म्हणाली, आई तू जेवलीस का? हे बघ, मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीची पीठ पेरून मेथीची भाजी बनवून आणली आहे, थोडं खाऊन घे. त्यावर आई म्हणाली, मला भूक नाही गं बाळा. भाऊजाई म्हणाली, तुम्हाला काय वाटतं, आम्ही तुमच्या आईला उपाशी ठेवतो का म्हणून विचारता आहात का जेवलीस का म्हणून? लगेच मोठा भाऊ म्हणाला, झालं का तुमचं? माझ्याकडे वेळ नाही. मग आई काय निर्णय आहे तुझा, पटकन सांग, ऑफिसला बरीच कामे आहेत. मी आईला विचारलं, कोणता निर्णय? आई काय चाललं आहे, कसला निर्णय, मला कोणी सांगेल की नाही? त्यावर मोठा दादा म्हणाला, तुला का म्हणून सांगायचं, तुझ्या घरातल्या चौकशा आम्ही करतो का? तुझ्यापेक्षा ती मनीषा बरी, ती बोलल्याशिवाय कधीच माहेरी येत नाही. आणि तू तर आठवड्यातून चारदा इथेच असते. आता आलीच आहेस तर आईला भेटून मग जा तुझ्या घरी. आणि हो, आमच्या घरातील भांडणात अजिबात पडायचं नाही. मोठा भाऊ असं बोलल्यावर ती गप्प बसेल असं त्याला वाटलं. आई म्हणाली, तिचं लग्न जरी झालं असलं तरी तीही माझी मुलगी आहे, तुमच्यासारखाच तिलाही मीच जन्म दिला आहे. त्यावर मधली भाऊजाई म्हणाली, बरं ते जाऊ दे आई, मला फक्त एवढंच कळतं की तुमची तीन मुलं आहेत ना, मग तुमच्या मिळणाऱ्या पेन्शनचे तीन समान भाग करा.
सर्वात लहान भाऊजाई म्हणाली, शेतीच्या पण वाटण्या लवकरात लवकर करायला पाहिजेत. एक तर सासूबाई तुम्ही आजारी असतात नेहमी. मी म्हणाली, वहिनी तुला नक्की काय म्हणायचे आहे? तू चक्क आईच्या जीवावर उठलीस? त्यावर मोठी भाऊजाई म्हणाली, अहो ताई, आजकाल तरुण माणसांचं कधी काय होईल यांचा नियम नाही आणि सासूबाई तर 80 वर्षाच्या आहेत. मग जाऊबाई त्यात काय चुकीचं बोलल्या? मला खूप राग येत होता, पण मी स्वतःला सावरलं. पेन्शन आईची आणि भावांचा आणि त्यांच्या बायकांचा त्यात काय संबंध? शेतीचे मी समजू शकते, वाटणी करता येते, पण पेन्शनची वाटणी का करत आहात हे समजण्यापलीकडचं होतं. माझे बाबा सरकारी खात्यात एका उच्च पदावर होते, त्यामुळे त्यांना पगारही चांगला होता आणि पेन्शनसुद्धा चांगली मिळत होती. तसे पाहता माझे तिन्ही भाऊ नोकरी करत होते, पण त्यांना आईच्या पेन्शनमध्ये हिस्सा का पाहिजे होता तेच मला कळत नव्हतं. बाबा गेल्यापासून तिन्ही भावांची चूल वेगळी झाली होती, त्यामुळे आईला जेवणही आळीपाळीने मिळत असे आणि कधीकधी आईला जेवणासाठी किंवा चहासाठी वाट पाहत बसावं लागायचं. तीनही सुना एकमेकींच्या भरवशावर होत्या. मोठीला वाटायचं की स्वयंपाक झाला आहे, आज तिने सासूबाईंना जेवण दिलं आहे, पुढच्या दिवशी इतर दोघी जण देतील. भावांची तर हिंमतच होत नव्हती आईला जेवण, चहा पाणी काही दिलं आहे का नाही हे विचारण्याची. भाऊ त्यांच्या बायकांना घाबरायचे, त्यामुळे बायको जे म्हणेल तीच पूर्व दिशा होती त्यांच्या घरात. आणि आई काही म्हणाली तर म्हणायचे, आई तुझे वय झाले आहे, तू फक्त जेवण करण्यापुरताच तोंड उघडत जा आणि आरामात राहा. मी जेव्हा केव्हा आईकडे यायची तेव्हा तिचा आणि माझा स्वयंपाक बनवून आणायचे. मग आम्ही दोघी मिळून जेवण करायचो. एकदा असं झालं की तिघींनीही आईला जेवण दिलं नाही म्हणून आई दादाला म्हणाली, उद्यापासून माझा मी स्वयंपाक स्वतःसाठी करत जाईन. त्यावर दादा म्हणाला, उगाच तरुणपण असल्यासारखं अशी वागू नकोस, लोक आम्हाला नाव ठेवतील, तीन तीन सुना असताना म्हातारी स्वतःसाठी स्वयंपाक बनवते म्हणून. काहीही असले तरी मला आईची खूप काळजी वाटत होती. आम्ही दोघी बहिणी आईला अनेकदा आमच्याकडे राहायला चल म्हणत होतो, पण म्हातारपणात जावयाच्या घरी राहणं तिच्या स्वाभिमानी मनाला पटत नव्हतं. म्हणायची, मी इथेच राहील, माझी काळजी करू नकोस. आज आम्ही ठरवलं होतं की घरामध्ये आणि शेतीमध्ये आम्हा दोघींचा देखील हिस्सा पाहिजे म्हणून. ताईसुद्धा आज येणारच होती. मी तिची येण्याची वाट पाहत होते. दादा आईच्या मागे पेन्शनची वाटणी कर म्हणत होता. तितक्यातच मी दादाला म्हणाली, आता या घरात मलाही हिस्सा हवा आहे. आणि तेवढ्यात मनीषाताई देखील आली. तीही म्हणाली, हो, मी देखील बाबांची मुलगी आहे म्हणून तुमच्याप्रमाणे माझा देखील सर्व बाबतीत समान अधिकार आहे. आम्ही दोन्ही असे बोलल्यावर तिन्ही भाऊ आमच्यावर रागावून गेले आणि म्हणाले, तुम्ही दोघी का घरात हिस्सा मागत आहात? तुमच्या सासरी एवढी श्रीमंती असून देखील तुम्हाला दोघींना सासरी काय कमी पडले आहे? हे बघा, तुम्ही दोघी शांत बसा, आमच्या आम्ही बघून घेऊ.
आणि आम्ही तुम्हाला अजिबात हिस्सा देणार नाही. मी म्हणाले, दादा, या घरावर जेवढा तुमचा अधिकार आहे ना तेवढाच आमचा आणि आईचा देखील आहे. हे बाबांचं घर आहे. खूप कष्टांनी त्यांनी एवढं मोठं घर उभं केलं आहे. आईला स्वतःच्या घरात पाहुण्यासारखी वागणूक देत आहात तुम्ही. त्यामुळे आमचा वाटा तर आम्ही घेणारच आहोत आणि नाही दिला तर आम्ही तुमच्या विरोधात पोलीस तक्रार करू. त्यामुळे गुपचूप आमचा वाटा आम्हाला द्या. तिघेही घाबरून आमच्याकडे पाहत होते. मी म्हणाले, हे पहा, सर्वांच्या वाटेला एक एक मजला येईल. वरचे तिन्ही मजले तुम्ही तिघं घ्या आणि बाकी खालचे दोन आहेत त्यापैकी एक ताईचा आणि एक माझा असेल व एक आईचा असेल. हे बघ सुप्रिया, तू खूप चुकीचं करत आहेस. आम्ही आईला सांभाळतो, तिला जेवण देतो, तिचा आजारपण बघतो. मग आईचा कसला हिस्सा? आणि हे बघ, तुला तरी काय कमी पडले म्हणून वाटणी मागते आहेस? दादा, ही संपत्ती बाबांची आहे आणि आईने ठरवलं तर ती तुम्हा तिघांना धक्के मारून घराबाहेर काढू शकते. आईला आईचा दर्जा कधी तुम्ही दिला आहे का? बायको आल्यापासून तुम्हाला आई नकोशी झाली आहे. आईकडे किती लक्ष देत आला आहात तुम्ही? तुम्हाला तर फक्त आईचा पैसा हवा आहे, आई नाही. तिच्या पेन्शनवर फक्त तिचा एकटीचाच अधिकार आहे. पेन्शन तिच्या जगण्याचा सहारा आहे आणि तेही तुम्हाला खटकते. तुमच्यापैकी कोणी आईची काळजी देखभाल करत नाही. त्यामुळे यापुढे मी आणि ताई मिळून आईचा सांभाळ करणार आहोत. तुम्ही कसे आहात ते मला चांगलंच समजलं आहे. हे ऐकून मोठी वहिनी म्हणाली, तुम्ही दोघं असं वागत असाल तर यापुढे तुमचा आणि आमचा काहीही संबंध राहणार नाही. भावाला राखी बांधण्याचा अधिकारसुद्धा तुम्ही गमावून बसाल. मी म्हणाली, वहिनी, नाते संपायला ते आधी असावं तर लागतं ना. आता मला अशा भावांची गरज नाही ज्यांना बायकांपुढे आईची आणि बहिणीची किंमत शून्य वाटते. आणि हो, मगाशी तू म्हणाली होतीस फोन करून यायची पद्धत वगैरे, तर तुला तुझ्या माहितीसाठी सांगते, हे घर माझ्या बाबांचं आहे. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी हक्काने राहील. त्यासाठी मला कोणाची परवानगी घेण्याची गरज नाही. आणि दादा, बायकोपुढे तुझं तोंड अजिबात उघडत नाही, मग आमच्यापुढे सुद्धा गप्प राहिलास तर बरं होईल. जर तुम्ही आमच्या दोघींचा आणि आईचा हिस्सा देणार नसाल तर तुमच्या तिघांवर पोलीस केस करावी लागेल. तिघेही भाऊ सुप्रियाचे बोलणे ऐकून चकित होतात. आई गप्प राहून सगळं ऐकत होती. त्यानंतर घराची वाटणी केली आणि आम्हा दोघं बहिणींना समान वाटा मिळाला. त्यानंतर शेतीची पण वाटणी केली. तेथे देखील आम्हाला हिस्सा मिळाला. खरं तर आम्हा बहिणींना काहीही नको होतं, पण असल्या संपत्तीसाठी हापापलेल्या भावामुळे आणि आईला होणाऱ्या त्रासामुळे आम्हाला हे करावं लागलं. त्यानंतर तळघरात आई राहू लागली. तिची देखभाल करण्यासाठी, स्वयंपाक बनवून देण्यासाठी आम्ही एका बाईला कामावर ठेवलं. आता आई तिच्या मनाप्रमाणे मन मोकळं राहत होती. तिच्यासारख्या समवयस्कर महिलांसोबत ती भजन कीर्तनाला जाऊ लागली. आमच्या दोघींच्या वाटेला आलेला मजला आम्ही भाड्याने दिला आणि त्याचे पैसे आम्ही आईला देतो.
आईची नातवंडसुद्धा आईकडे येऊ लागली. आई आपल्या नातवंडांच्या नावे बँकेत दरमहा पैसे टाकू लागली आणि यामुळे माझ्या तिन्ही भावांचे व भाऊजाईंचे आईबद्दल प्रेम वाढू लागले. आता घरातील वातावरण पूर्ण बदललं होतं. गढूळ पाणी शांत झाल्यावर माती तळाशी गेल्यानंतर वर स्वच्छ पाणी दिसते ना, अगदी तसंच. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.